नमस्कार मित्रांनो, उन्हाळा लागला आहे आणि कडक ऊन पडत आहे. तर या कडक उन्हामध्ये शरीराला थंडक देण्यासाठी काही ना काही करायला हवं ना. तर मार्केटला कच्च्या कैऱ्या पण मस्त येत आहे. तर आंब्याचं पन्ह करायचं काय, शरीराला थंडक पण देते आणि मनाला शांती पण देते. चला तर मग करूया. तर कैऱ्याचं पन्ह करण्यासाठी इथे 3 कैऱ्या घेतलेल्या आहे. स्वच्छ धुवून घेतल्या, कापडाने पुसळून घेतल्या आणि कडक कैऱ्या घेतलेल्या आहे बरं का. यावरती आता कट मारून घ्यायचा आहे तिन्ही कैऱ्यांवरती. कट मारल्याने काय होईल, जेव्हा आपण हे कैऱ्या वाफवून घेऊ ना तेव्हा जे साल आहे ते इझी निघेल. कैऱ्या वाफवण्यासाठी कुकरमध्ये ठेवल्या आहे मी. यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे थोडंसं. जर तुमच्याकडे मोठा कुकर असेल तर त्यामध्ये भांडं ठेवा आधी आणि त्यावरती हे कैऱ्या ठेवायचे आहे, कारण आपल्याला कैऱ्या वाफवून घ्यायच्या आहे. माझ्याकडे छोटा असल्याने मी असा काही प्रकार केला आहे. तर कुकरचं झाकण लावून घेतलं आहे. कुकर गॅसवरती ठेवायचं आहे आणि 15 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. तर 15 मिनिटांनंतर आंबे झालेले आहे. तुम्ही बघू शकता आपण आंब्याला कट मारून घेतले होते, त्या कारणाने आपल्याला जे साल काढण्यात जास्त काही मेहनत करावी लागत नाही आहे. इझी ते आधीच निघून तयार आहेत बाहेर. तर हे पूर्ण आपण अलग काढून घेऊया. नंतर आपल्याला याचा पल्प पण काढायचा आहे. हे जे आंब्यावरचा पल्प आहे ते आपल्याला काढून घ्यायचा आहे. शक्यतो निघेल तेवढा पल्प काढून घ्यायचा आहे. हाताने काढा किंवा चम्मचने काढा. तर इथे मी पूर्णपणे हे पल्प काढून घेत आहे. मला चम्मचपेक्षा हातानेच योग्य वाटलं म्हणून मी चम्मच साईडला ठेवून दिला आणि हाताने काढत आहे. तर पूर्ण पल्प काढून घेतला आहे कैऱ्यांचा. एवढा एक वाटी निघाला आहे. आता याच वाटीने आपण गूळसुद्धा मोजून घेऊया. तर गूळ पण मी घेतला आहे. हवं तर तुम्ही जास्त पण गूळ घेऊ शकता. आता जे हे पल्प आहे कैऱ्यांचा आणि हे गूळ आहे ते एकत्र करून घ्यायचा आणि गूळ आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे बरं का, नाहीतर हे एकत्र होणार नाही. तर मस्त सगळं एकत्र झालेलं आहे. यामध्ये आता टेस्टसाठी विलायची पूड टाकू 1 चम्मच आणि पुन्हा एकदा एकत्र करून घ्यायचं आहे. जे आता आपण कैऱ्यांपासून पल्प तयार केला होता ते आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे गाळणीमधून, कारण त्यामध्ये कैऱ्याचा कण असतो किंवा जे आपण गूळ टाकला त्याचे पण खडे असू शकते, त्यामुळे ते गाळून घ्यायचं आहे. तर एक गाळणी घेतलेली आहे आणि त्याखाली एक बाउल ठेवला आहे. अशा पद्धतीने सगळं हे आपण गाळून घेऊया.
तर हे पूर्ण गाळून घेतलेलं आहे. असंच तुम्ही काचेच्या भरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये 1 महिना ठेवू शकता, आरामशीर टिकते. आणि जेव्हा तुमचं मन झालं Panh प्यायचं त्यावेळेस तुम्ही लगेच करून Panh पिऊ शकता. तर आता Panh पण करून घेऊया. तर Panh करण्यासाठी 2 काचेचे ग्लास घेतलेले आहे. त्यामध्ये जे आपण पल्प तयार करून घेतला होता तर ते 2-2 चम्मच दोन्ही ग्लासामध्ये टाकून घेऊया. नंतर यामध्ये थंडगार असं मस्त पाणी टाकायचं आहे आणि एका चम्मचने फिरवून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही यामध्ये मीठ पण टाकू शकता थोडंसं. चला तर मग आंबट गोड थंडगार असं हे Panh ready झालेलं आहे. नक्की एकदा तरी ट्राय करून, एकदा कशाला आत्ताच करा की, कारण मस्त ऊन पण पडत आहे, थंडावा आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे. तर हे बेस्ट ऑप्शन आहे, नक्की एकदा तरी ट्राय करून पहा आणि कसं वाटलं ते देखील कळवा. आणि खरंच जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा बरं का. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.